जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण ह्या सगळ्या होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. पण इथल्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना पण ते कळलं पाहिजे की बाबा आंदोलन सुरू आहे तर आपण कुठेतरी आंदोलनाला न्याय देण्यासाठी म्हणजे आपण पण पारदर्शक काम केलं पाहिजे, ही त्यांची जबाबदारी आहे. म्हणजे अजून मी बसल्यानंतरही अजूनही काही या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना का त्या वायू पथकाला कोणताही मी बसलेल्याचा फरक पडलेला नाही. हजार ते दीड हजार रुपये त्या कार्यालयातले क्लार्क असतील, अधिकारी असतील, त्यांच्या टेबलला जे काउंटरला जे फाईल जाईल ते शंभर ते दोनशे रुपये स्वीकारतात, असा नागरिकांचा अनेक दिवस झाला आरोप आहे. तरी पण हे कार्यालय काही ह्याच्यात सुधारणा करताना दिसून येत नाही. परंतु मी सत्तेचाळीस दिवस बसलो तरी तरी येथील ए आर टी ओ यांना जाग अजून देखील आलेली नाही. ही मोठी शोकांतिका आहे या सातारा जिल्ह्याची. या कार्यालयातील काही भ्रष्ट अधिकारी लाच स्वरूपात वाहनधारकाकडून रक्कम घेत असल्यामुळे एकही वाहतूक गेली चाळीस दिवस बंद झालेली नव्हती.
नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. भीम आर्मी भारत एकता मिशन जिल्हा सातारा यांच्यातर्फे या ठिकाणी बेमुदत अ, बेमुदत आंदोलन करण्यात आलेले आहे, तेही कराड आरटीओच्या अनागोंदी कारभाराविषयी. आणि आज आपल्यावर ते कार्यकर्ते गेले सत्तेचाळीस दिवस या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमक्या त्यांच्या मागण्या तरी काय आहेत ते.
मी भीम आर्मी जिल्हाध्यक्ष जालिंदर व उर्फ आबासाहेब वाघमारे. मी गेली सत्तेचाळीस दिवस उपप्रादेशिक कार्यालय परिवहन कार्यालय कराड च्या गेट शेजारी बसलोय. माझा पहिली मागणी अशी आहे की कराड पाटण तालुक्यातील ओव्हरलोड जी वाहतूक आहे ती कायमस्वरूपी बंद व्हावी. माझी दुसरी मागणी अशी, पहिली मागणी अशी होती की कायमस्वरूपी ओव्हरलोड वाहतूक बंद व्हावी, परंतु या कार्यालयातील काही भ्रष्ट अधिकारी लाच स्वरूपात एजंटामार्फत त्या वाहनधारकाकडून रक्कम घेत असल्यामुळे एकही वाहतूक गेली चाळीस दिवस बंद झालेली नव्हती. परंतु त्यातलेच एक अधिकारी ए आर टी ओ विश्वासराव यांच्याबरोबर मी चर्चा केल्यानंतर त्यांनी चाळीस दिवसानंतर मला कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर एक पन्नास ते साठ टक्के या दोन दिवसात कारवाई झाली आहे. पण अजून पूर्णतः ओव्हरलोड आहेत गाड्या बंद झाल्या नाहीत कराड पाटण तालुक्यातल्या. पहाटे चार वाजून वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत ह्या गाड्या सुरूच राहतात आणि दहा नंतर कार्यालयातले जेव्हा अधिकारी ड्युटी येतात तिथून पुढे त्या गाड्या सर्व बंद होत्यात. म्हणजे अजून मी बसल्यानंतरही अजूनही काही या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना का त्या वायू पथकाला कोणताही मी बसलेल्याचा फरक पडलेला नाही. माझा दुसरा मुद्दा, या कार्यालयात जे लायसन धारक येतात लायसन कच्चं पक्क काढायला, शासनाची फी त्या कार्यालयातल्या सातशे ते आठशे रुपये आहे. पण वरील हजार ते दीड हजार रुपये त्या कार्यालयातले क्लार्क असतील, अधिकारी असतील, त्यांच्या टेबलला जे काउंटरला जे फाईल जाईल ते शंभर ते दोनशे रुपये स्वीकारतात, असा नागरिकांचा अनेक दिवस झाला आरोप आहे. तरी पण हे कार्यालय काही ह्याच्यात सुधारणा करताना दिसून येत नाही. माझा तिसरा मुद्दा, हे ट्रक असतील, टेम्पो असतील, मोठ्या ज्या गाड्या वर्षाला पासिंगला येतात तिथं, त्या ट्रॅकवर आल्यावर पासिंग शासनाचा खर्च आहे सहाशे रुपये. परंतु इथं येथील काही अधिकाऱ्यांच्या वरद असताना काही एक दोन तीन एजंट नेमलेले आहेत तिने खाजगी इसम, ते त्या गाड्यांचं ज्यावेळी पासिंग होतं ते बॅग घेऊन फिरतात संध्याकाळी चार पाच वाजता. त्या बॅगमधनं ह्या कार्यालयातली कागदपत्र बाहेर येतात. बाहेर आल्यावर कुठं त्यांचं एक ऑफिस आहे तिथं ते बसतात आणि ते कागदपत्र आता ज्या गाडी मालकाचा नंबर आहे त्याला बोलवून घेतात. बरं, त्यात कोणती गाडी जर त्रुटी असेल त्याप्रमाणे ते म्हणजे आकारणी करतात, म्हणजे पैसे वाढवून घेतात. आणि हो हा गाडी मालक चालक असतील त्यांनाच हो बुरदून पडतोय. तर आमचं कायमस्वरूपी त्यांनी मत आहे की जे काय असेल ते त्यांची कागदपत्रे ऑफिसमध्येच त्यांनी सायंकाळी शिपायामार्फत बोलवून जे गाडी मालक आहेत त्यांचा नंबर व आणि त्यांच्या मालकाचं नाव घेऊन पुकारून द्यावं, एवढीच आमची मागणी शेवटपर्यंत राहिलं. परंतु मी सत्तेचाळीस दिवस बसलो तरी तरी येथील ए आर टी यांना जाग अजून देखील आलेली नाही. ही मोठी शोकांतिका आहे या सातारा जिल्ह्याची.
आज तुमच्या मागण्या या रास्त आहेत आणि कायद्याला धरून आहेत तुमच्या मागण्या, तरीही या मागण्यांचा विचार केला जात नाही. काय वाटतंय की मग अजून किती दिवस हे आंदोलन चालू ठेवणार तुम्ही?
जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण ह्या सगळ्या होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. पण इथल्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना पण ते कळलं पाहिजे की बाबा आंदोलन सुरू आहे तर आपण कुठेतरी आंदोलनाला न्याय देण्यासाठी म्हणजे आपण पण पारदर्शक काम केलं पाहिजे, ही त्यांची जबाबदारी आहे. पण ते अधिकारी मी बसल्यापासून गुराव मेडिक मॅडम मेडिकलवर गेल्यात, म्हणजे मी बसल्यानंतर पंधरा दिवसातलाच हे प्रकार काय सांगतो. त्याच्यानंतर ए आर टी राजमाने म्हणून आले तिथे, त्यांच्याकडे चार्ज देण्यात आला. त्याच्यानंतर मागील शुक्रवारीच एक चार पाच दिवसापूर्वी विश्वासराव म्हणून तिथे ए आर टी ओची म्हणजे त्यांना चार्ज देण्यात आलं. पण हे तिन्ही अधिकारी जर वीस वीस दिवस जर रजेवर जात असतील तर ही शोकांतिका या कार्यालयाची. म्हणजे ठीक आहे मेडिकल रजा असेल, पण माझं एक मत एक पाच दहा दिवस असेल
तुमचे म्हणणं असं आहे का की कोणताही अधिकारी या गोष्टीची जबाबदारी घ्यायला तयार नाही?
असं मला शंका आहे, म्हणूनच मी तुम्हाला आता सांगितलं ना, तीन अधिकारी आता म्हणजे रजेवर आहेत, मग काय बदली आहेत का काही मला माहित नाही, पण ज्यांच्याकडे चार्ज आहे ते आठ दहा दिवस बसतात, नंतर ते गायब. आणि ते
ओव्हरलोड ओव्हरलोड गाड्यांच्यावर आता कारवाई केली जाते असे समजतंय ओव्हरलोड गाडीवर, त्याबद्दल काय मत आहे?
ओव्हरलोड गाड्यावरती आता कराड पाटण रस्त्यावरती इथून माझ्यासमोर रोजचे शंभर ते दोनशे गाड्या जात होत्या. इथूनच शेजारी यांच्या दक्षिणेच्या गेटला मोठं स्टोन केशर आहे आकाश जाधव, त्यांच्या इथं ओव्हरलोड वाहतूक दिवसाला दोनशे ते अडीचशे डंपर टिप्पर वाहतूक होत होती. पण आता गेले दोन चार दिवस झालं मला काही इथे दिसेना, पण ओव्हरलोड ही चालूच आहे. पहाटेची स- चालू आहे, सगळ्या कराड पाटण तालुक्यात पहाटेच्या वेळी पण सुरू ओव्हरलोड वाहतूक सुरूच आहे.
म्हणजे रात्रीचा खेळ चालतोय का?
हा, रात्रीच खेळ चाले असं चालूच आहे.
मग आता किती दिवस आंदोलन तुम्ही असंच ठेवणार आहे?
माझ्या मागण्यांना त्यांनी जोपर्यंत न्याय देत नाहीत, मी जेवढ्या मागण्या केल्यात तोपर्यंत माझं हे आंदोलनाचा लढा सुरूच राहील.
तर तुम्ही पाहिलं की कराड आरटीओ कार्यालयासमोर या ठिकाणी या ठिकाणी बेमुदत उपोषण गेले सत्तेचाळीस दिवस बसलेले आहे. मात्र गेले सत्तेचाळीस दिवसा दिवस उलटून गेले तरी येथील अधिकाऱ्यांनी कोणतीही या आंदोलनाची दखल घेतली नाही असं आंदोलकांचं म्हणणं येतंय. मग या आंदोलकांची दखल घेणार का आणि त्यांच्या मागण्या पूर्ण होणार का? त्यांचं आंदोलन असंच चालू राहणार? लोक तोपर्यंत LOKSamrat maharashtra, जय महाराष्ट्र.